नमस्कार, मी हुमा सय्यद. My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नगर मनमाड रोडवरील साई मिठास टच येथील पंजाब नॅशनल हाऊसिंग फायनान्स व स्वास्तिक नेत्रालय येथे शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. स्वास्तिक नेत्रालयामध्ये रुग्ण अडकल्याची माहिती प्रथमदर्शी समोर येत आहे. दवाखान्यातील रुग्ण बाहेर काढण्यास परिश्रम घेऊन बाहेर काढण्यात येत आहे. ही आग विझवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकाचे अग्निशामक बंब तातडीने घटनास्थळी दाखल असून आग विझवण्यात यश आलं आहे. ही आग सकाळी 9च्या सुमारास लागली असल्याची माहिती देण्यात आली असून ॲम्ब्युलन्स आणि काही डॉक्टरांची टीमसुद्धा या ठिकाणी तातडीने पोहोचली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौधरी हॉस्पिटल आणि पंजाब नॅशनल हाऊसिंग सोसायटी येथे झालेल्या या शॉर्ट सर्किटमुळे शेजारचे असणारे चंदूकाका सराफ आणि इतर दुकानांना मोठ्या प्रमाणात आग लागून नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे.